ओके मंडळी, आलेत का? तर मित्रांनो, मंडळींनो, आज जी गोष्ट सांगणार आहे ही गोष्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची आहे. म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद आणि नव्वद अशा तीन वर्षामध्ये ही गोष्ट सॉल्व्ह झालेली आहे. आणि ही गोष्ट एक सत्य घटना आहे. मुंबईत ज्या चाळीत घडलेली आहे त्या चाळीची थोडी ओळखण सांगतो. जर तुम्ही कदाचित त्या चाळीमध्ये राहत असाल तर. त्या चाळीमध्ये एक घर आहे. त्या घरासमोर एक वडाचं झाड, एक पिपळाचं झाड आणि एक बदामीचं झाड आहे. आता फार मोठी झाडं झालेली असतील ती, कारण की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या काळाची होती आणि एखादं झाड तोडलं पण असेल, बट त्या चाळीचं नाव सांगू शकत नाही. एक स्लम एरिया असल्यासारखा तो एरिया त्यावेळेस होता. आता थोडासा डेव्हलप झाला असेल, काय सांगावं. तर तेथील एक माणूस होता. आपण काल्पनिक नाव घेऊयात, सखाराम असा एक तिथं माणूस होता आणि त्याचं लग्न एका खेडेगावातल्या मुलीसोबत होतं आणि ती मुलगी गावाकडे राहणारी असते. तो लग्न वगैरे करतो. लग्नाचा कार्यक्रम वगैरे झाल्याच्यानंतर त्या मुलीला घेऊन त्या चाळीमध्ये येतो, कारण की त्याची जी नोकरी, त्याचं जे काम होतं ते मुंबईमध्ये होतं. आणि ते म्हणतात ना, मुंबई सपनो का शहर. खेड्यापाड्यातला जर कोणी गेला तर त्याचे खिसे कापून कापून त्याला भिकमागं करून टाकतात आणि काय तर म्हणत सपनो का शहर. मला तर नाही तेवढं व्यवस्थित वाटत नाही आहे, सॉरी, ते जरा वेगळीकडेच घुसते ना, है ना. तर आपण आपल्या रस्त्यावर येऊयात. तर सखारामचं लग्न होतं. लग्न झाल्याच्या नंतर तो आणि त्याची बायको त्या चाळीमध्ये राहते. चाळीमध्ये राहिल्याच्या नंतर जे मी घर तुम्हाला सांगितलं आत्ता, ज्या घरापुढं पिपळाचं झाड, वडाचं झाड आणि बदामीचं झाड, ते एक्झॅक्ट त्यांच्या घराच्या शेजारी होतं आणि ते झाड एकदम कोपऱ्यामध्ये होतं. त्या चाळीच्या एकदम कोपऱ्यामध्ये ते घर होतं आणि त्या घराच्या या साईडला यांचं घर होतं. त्या घरामध्ये सुद्धा एक फॅमिली राहायची आणि यांच्यामध्ये तर याची फॅमिली आता नवीनच आली होती, तर एन्जॉयमेंट, रोमॅन्टिकपणा, अश्लीलता, काय बोलतोय <laughs> ते सगळं काही यांचं चालू असतं. आता पाहुणे रावणे यांच्यासोबत आलेले ते एक एक करून जाऊ लागले. बट ज्या दिवशी सगळे पाहुणे गेले त्या दिवशी या सखारामच्या घरी खूप मोठी भांडी पडलेली होती घासायची. आणि मुंबई सिटीमध्ये जास्त कोणी लवकर झोपत नाही, तर संध्याकाळचे साडे अकरा ते पावणे बाराचा टाईम झाला असेल. या टायमामध्ये सखारामची जी नवी नवी नवरी असते ती नवरी भांडे घासत चाळीच्या समोर बसली होती. आता चाळीमध्ये कसं आहे, जागा थोडी छोटी असते आणि त्या छोट्या जागेमध्ये सगळं काही करावं लागतं. धुणं, भांडे, टॉयलेट, बाथरूम, आंघोळ, धाणं, धुणं, हे ते सगळं छोट्या गोष्टीमध्ये करावं लागते. मुंबईमध्ये जागा भेटणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि लोकं या टिपूनवरच राहतात की थोडी जागा भेटली की त्या जागेला खाण्याच्या. तर यांच्यापाशी थोडीशी जागा होती, त्या जागेमध्ये ही घासू लागली आणि पलीकडं ते घर ज्या घरामध्ये ह्या गोष्टी होणार होत्या. आता नवीन लग्न झालेलं, भांडे खूप जास्त पडलेले आणि त्यातल्या त्यात या मुलीला जास्त काम करायची सवय नसल्यामुळं, म्हणजे खेड्यातली मुलगी होती पण बापाच्या घरी तर सगळ्या मुली पापा की परी होती ना, तसंच या मुलीचंसुद्धा होतं. नवीन नवीन हिला उरकत नव्हतं, भांडे थोडे जास्त होते. तर हिला भांडे घासता घासता साडे अकराचे बारा वाजले, सा बाराचे साडेबारा वाजले, दीड घंटा कम्प्लिटली लागला. जसं जसं हिचं भांडे घासण्याचं असं म्हणजे आवरत आलं तसं हिच्या कानावर एक आवाज यायला लागला. बाराचा, रात्री बाराचा जो आकडा आहे तो क्रॉस झाला की हिच्या कानावर एक आवाज यायला लागला. तो आवाज असा की बांगड्यांचा आवाज, छन छन छुनछुन असे आवाज हिच्या कानावर यायला लागले. हिनं पहिल्या वेळेस दुर्लक्ष केलं, दुसऱ्या वेळेस दुर्लक्ष केलं, कारण की हिला वाटलं की बाबा आपल्या हातात मरणाच्या बांगड्या आहेत, आपल्याच बांगड्याचा आवाज येत असेल. तर हे चार पाच वेळच झालं. तसं झाल्याच्या नंतर हिने थोडं राईट साईडला बघितलं, ज्या साईडला ते मी घराचा उल्लेख केला होता त्या घराकडे बघितलं, तर तिकडं थोडंसं थोडंसं असा अंधार होता. बट त्या थोड्या थोड्या अंधारामध्ये यांचे जो लाईट होता याच्या घराच्या समोरच्या या लाईटामुळे थोडा थोडा प्रकाश तर तिकडं पडूच लागला. त्या प्रकाशामध्ये एक बाई उभी दिसली आणि ती बाई एक टक हिच्याकडं बघते. पहिल्या वेळेस तिनं इग्नोर केलं, बट दुसऱ्या वेळेस पाच मिनिटाच्या नंतर पाहिलं तरी ती बाई तिथंच उभी होती. सुरुवातीला हिला वाटलं की ती बाई बाबा टॉयलेटला किंवा बाथरूमला बाहेर आली असेल, बट नाही, ती बाई हिच्याकडे एकसारखी बघू लागली. हिच्या मनात भीती निर्माण झाली. ही चाळीतून खाली उतरली, हिच्या नवऱ्याला बोलवलं. आता हिचा नवरा बेवडा आणि पताळू होता, म्हणजे पत्ते खेळणारा होता. तर समोर गॅरेजमध्ये ते त्यांचा डाव तिथं होता. ते हिच्या नवऱ्याला हाक मारते, ओ इकडे या ना, तिथं असं असं आहे, थोडं चला ना. तिचा नवरा हिच्यासोबत येतो. हिच्यासोबत आल्याच्या नंतर बघतो तर तिथं कुणीही नसतं. मग ही हिच्या नवऱ्याला कुठं जाऊ देत नाही, पूर्ण भांडे घासून घेते, आपल्या घरात जाते आणि मग नवऱ्याला म्हणते कुठं हरपायचं तिथं हरप तुला जाऊन, आता मी घरात आली आहे. पहिल्या दिवशी असा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा ही मार्केटमध्ये जाते आणि मार्केटमधून नवीन लग्न झाले ना, गजरा थोडा परफ्यूम वगैरे असा लावून मार्केटमधून घरी यायचं असते, त्या वडाच्या झाडाखाली पुन्हा एक बाई हिला दिसते. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जी बाई हिच्याकडं बघते ती बाई एकटक हिच्याकडेच बघते आणि कशी अलग प्रकारे उभी राहते, तर झोंबी कसे उभे राहतात त्या टाईपची ती बाई हिच्याकडं बघत उभी राहायची. रात्री पण ती बाई तिथं पाहिली होती, आता पण ती बाई तिथं पाहिली होती. असं बरेच वेळा झालं, एकदा नाही. जेव्हा जेव्हा ही बाहेर जायची तेव्हा तेव्हा ती बाई हिला बघतच राहायची आणि हिला ही बाई दिसायची. आणि मग थोडी हळूहळू हळूहळू हिची ओळख त्या चाळीमधल्या बायांसोबत व्हायला लागली. आणि एका दिवशी गप्पा गप्पांमध्ये ही बाई म्हणजे सकारामची बायको बोलता बोलता म्हणली की अहो त्या घरातली बाई काही येडी आहे का हो, आता असं म्हणल्याच्या नंतर सगळे ज्या बाया आहेत त्या हिच्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या, येडी बाई, कोण्या बाईबद्दल बोलते तू? म्हणतात त्या आमच्या घराच्या शेजारी घर आहे ना, त्याच्यामधली ती बाई नेहमी येऊन उभी राहते बाहेर, माझ्याकडे एकटक बघते. कधी मी बाहेर गेले तर बाहेर येऊन त्या पिंपळाच्या झाडाखाली उभी राहते, नुसती बघत राहते माझ्याकडे, नुसती अशी झोंबीसारखी. येडी आहे का हो ती, जरा पागल आहे का, म्हणजे मला काय कळत नाही. मग तिथल्या ज्या बाया म्हणतात, तू नेमकी बरं दिसायला कशी बाई आहे ती सांग बरं मला, मग आम्ही तुम्हाला सांगतो. ते म्हणले कशी गोरी बाई आहे, थोडीशी बुटकी बुटकी आहे आणि एका टाय एका साईडचे सगळे केस मोकळे असतात आणि एक साईडचे केस असे बांधलेले असतात आणि हातामध्ये अशा भरपूर बांगड्या आणि निळी साडी घातलेली असते बघा, अशी बाई आहे. त्यामुळे निळी साडी घातलेली, एक एकूण केस मोकळे, हातात भरपूर बांगड्या, अशी तर तिथं कोणती बाई राहत नाही. तिथं त्या काकू राहतात, पण त्यांना कॅन्सर असल्यामुळं त्या काय बाजवून उठत नाहीत. आणि जी त्यांची सून आहे ती तर अशी राहत नाही, तिचे तर केस खूप छोटे छोटे आहेत आणि ही म्हणते की केस खूप मोठे आहेत आणि मोकळे आहेत, मोठं कपाळाला कुकू लावते, ती तर कुकू वगैरे लावत नाही, ती फक्त टिकली लावते छोटीशी. मग नाही तसं काही नाही. अशा प्रकारचा विचित्र प्रकार कोणी करेल अशी बाई त्या घरामध्ये नाही आहे. माझं खोटं वाटत असेल तर चालतो, माझ्यासोबत चाल. तर हिच्या दोन मैत्रिणी आणि ही त्या काकीच्या घरामध्ये जातात. काकीच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर ही जे बाई मुलगी आहे, सखारामची बायको आहे, ही त्या घरामध्ये बघते इकडं तिकडं, तर हिला एक फोटो दिसतो भीतीवर. तो फोटो असतो आणि त्या फोटोवर हार असतो. आणि ही सखारामची बायको त्या दोन बायाला म्हणते, हे ही हीच ती बाई आहे. ह्या दोन्ही बाया म्हणतात, तू काय येडी झाली का, का पागल झालीस? अरे हिला मरून आज पाच वर्ष होतात, हिच्या नवऱ्याने हिला सोडून दिलं, तो कोण्यातरी बाईला घेऊन पळून गेलता आणि त्याच्या ताणतणावामध्ये हिने स्वतःला जाळून घेतलंय आणि जाळून घेतलं तेव्हाच मेली, माहिती आहे का ही? मग ही कन्फ्यूज झाली थोडीशी आणि म्हणली त्या काकींना बोलली बिलली साधारणपणे आणि बाहेर आली. बाहेर आल्याच्यानंतर हिनं थोड्या गोष्टी नोटीस केल्या की काकीला कॅन्सर कधीपासून आहे. तिच्या मैत्रिणी म्हणले की आत्ता एक दीड वर्ष झालं कॅन्सर उमळला आहे. आणि तिच्या सुनेच्या खोळेची प्रॉब्लेम, आई न होण्याची प्रॉब्लेम ती कधीपासून आहे? ती पण आता आठ एक वर्ष तर होतच आला असेल तिला पण. तुम्ही थोडं नोटीस करा ना, मला ती बाई दिसणं, त्यांच्या घरामध्ये त्या बाया आहेत, त्या बायांना अशी प्रॉब्लेम होणं की जी प्रॉब्लेम दुसऱ्यांना न होणं, मला थोडं वेगळं वाटते ना. हे जाऊन त्या काकींना असं बोलते. काकींना बोलल्याच्या नंतर त्या काकींना थोडा वाटतं की काहीतरी आहे म्हणून. तर मग एका या पंडिताजवळ जातात. पंडित म्हणला की बाबा तुम्ही एक पूजा करून घ्या, कदाचित त्यांना थोडंसं चांगलं होईल. ते एका पंडिताला बोलवतात, पूजा व्यवस्थित करून घेतात, सगळ्या चाळीमध्ये जेवायला सांगतात, सगळ्यांना जेवू घालतात. आणि त्याच्यानंतर सात आठ महिन्याच्या नंतर त्या काकीचा रिपोर्ट येतो की जे त्यांना कॅन्सर आहे तो अचानक नाहीसा झाला. आणि ज्या बाईला लेकरू होत नव्हतं, खोळीची प्रॉब्लेम होती, तिची खोळ बाहेर काढली होती, तिला हॉस्पिटलमधून फोन येतो की बाई एक विलाज आलेला आहे, त्या विलाजाने तुम्ही आई होऊ शकता, आपण पुन्हा रिक्रिएट ती प्रॉब्लेम जी तुमची झालेली होती तिला आपण सॉल्व करून हे करू शकतो. तर जे बी त्या घरामधल्या बायांना प्रॉब्लेम होती ती प्रॉब्लेम सॉल्व झाली.
एक ते दीड वर्षामध्ये. आता ते त्या ते बाईची प्रॉब्लेम काय ते मला सांगता नाही आली, बट असंच काहीतरी आहे, तुम्ही समजून घ्या. आणि झाली संपली स्टोरी, इथंच आहे. पूजा केली, भूतप्रेत पळून गेलं, देवाला सगळे घाबरतात. <laughs> तर स्टोरी चांगली वाटली तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याजवळ जर अशी एखादा एक्सपिरियन्स असेल, अनुभव असेल, स्टोरी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तीन ऑप्शन दिलेले आहेत, email I D, Instagram I D आणि फोन नंबर, व्हॉट्सअप. त्याच्यावर तुम्ही एस एम एस करून आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तुमची स्टोरी आमच्यासोबत शेअर करू शकता. तोपर्यंत चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. नमस्कार.